मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहणार आहोत आज आपण एक विशेष बातमी. सर्व दिग्रसकर शिव शंभू प्रेमी जनता तसेच विविध जातीय संघटना, गणेशोत्सव, दुर्गोत्सव मंडळे, मंदिरांची व्यवस्थापन मंडळे, भजनी मंडळे, सेवानिवृत्त तथा युवा वर्ग यांना हिंदू जनजागृती मंच दिग्रसतर्फे जाहीर आवाहन करण्यात येत आहे की दिनांक 11 मार्च 1689 रोजी हिंदू धर्माच्या स्वाभिमानासाठी शिवपुत्र धर्मवीर शंभू राजे यांनी मोगल सम्राट औरंगजेबाचे अनन्वित अत्याचार सहन करून जीवनाचे बलिदान दिले. त्यांच्या बलिदानामुळेच आपले आजचे हिंदुत्व शाबूत आहे. त्यामुळेच 11 मार्च मंगळवारी या बलिदान दिनी सकाळपासूनच आपण बिनचप्पल बुटाचे अनवणी राहून ज्यांच्या कात्रे सोलल्या जाऊन आपल्यासाठी ज्यांनी मरण पत्करले अशा धर्मरक्षक श्री शंभूराजे यांच्याबद्दल आपला आदर व्यक्त करावा. तसेच आज सायंकाळी ठीक 7 वाजता छत्रपती शिवाजी संभाजी राजे यांना अभिवादन करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक दिग्रस येथे आपले इष्ट मित्रांसह सामाजिक शांततेत मार्गाने उपस्थित राहावे ही विनंती. हाथी घोड़े तोफ तलवारे फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. ही कविता यावेळेस निश्चितच प्रत्येकाला आठवेल.
11 मार्च रोजी छत्रपती संभाजी महाराज, ज्यांना धर्मवीर म्हणून संबोधल्या जाते, यांची पुण्यतिथी आहे. त्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला होता. त्यांनी आजीवन आपल्या आयुष्यामध्ये जितक्या लढाया लढल्या ते प्रत्येक लढाई ते जिंकलेले आहेत. अजरामर असं नेतृत्व होऊन गेलेलं आहे जे प्रत्येक लढाईत जिंकलेलं आहे. परंतु त्यांना शेवटच्या क्षणी, आयुष्याच्या शेवटच्या क्षणी 31व्या वर्षी त्यांना धोक्यानं पकडण्यात आले. त्याच्यानंतर त्यांचे अनन्वित अत्याचार त्यांच्यावर झाले. त्यांची सुटका सहज झाली असती. त्यांनी जर त्यांना जे मोगलांतर्फे जे आमिष देण्यात आलं होतं की धर्म बदल करा, ते त्यांनी आमिष स्वीकारलं नसल्यामुळं त्यांच्यावर अनन्वित अत्याचार झाले. त्यांचे नखं काढण्यात आले, त्यांचे डोळे काढण्यात आले, त्यांची चामडीसुद्धा सोलण्यात आली. त्या काळात जर त्यांनी ते आमिष मोगलांचं जर स्वीकारलं असतं तर कदाचित आपण आज हिंदू धर्म, आपण जे सण उत्सव साजरा करतो, आपण सगळं सर्व धर्मभाव समभाव आपण जे भारतात साजरा करतो, हे झाला नसता. त्यांच्या चमडी जेव्हा सोलल्या गेली त्याच्यानंतरच आपण आज दुर्गोत्सव मनवतो, गणेशोत्सव मनवतो, ईद मनवतो, जे काही उत्सव मनवत असतील असो. नवरात्री उत्सवामध्ये बरेचसे भाविक भक्त 9 दिवस बिनचपला जोड्याचे राहतात. एक अशी अपेक्षित आहे. हिंदू जनजागृती मंचतर्फे ही सगळी कल्पना मांडण्यात आली की आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रात असा भरपूर भाग आहे ज्या ठिकाणी 40 दिवसाचा हा मासारंभ पाळण्यात येत आहे. 40 दिवससुद्धा कोणी पायात चप्पल घालत नाही. पश्चिम महाराष्ट्रातला असा बराचसा भाग आहे. तर आपण एक प्रातिनिधिक स्वरूपात आपणही या महान दुःखात सामील आहोत हे दर्शवण्यासाठी फक्त आपल्याला एका दिवसासाठी आपल्या पायातली चप्पल सोडायची आहे. आपण नवरात्रीत 9 दिवस सोडतो, ज्यांच्यामुळे नवरात्री म्हणतो त्या संभाजी राजांसाठी आपल्याला फक्त एक दिवस चप्पल सोडायची आहे. आणि संध्याकाळी 7 वाजता छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकात आपण त्यांना अभिवादन देण्यासाठी संध्याकाळी 7 वाजता कोण्याही अवस्थेत आपल्या मित्रमंडळीसह सगळ्यांना निरोप द्या. संध्याकाळी 7 वाजता आपण तिथं पोहोचू, त्यांना आपण अभिवादन करायचं आहे. आणि इतक्या महान योद्ध्याचा, हे महान योद्धे जर बाहेर देशात असते, युरोपियन कंट्रीमध्ये असते, तर त्यांच्याबद्दल इतकं कौतुकाचे शब्द आहे. परंतु आपल्या महाराष्ट्रात आपला मराठी बांधव, आपला राजा इतका मोठा लढून गेला, इतका मोठा इतिहास करून गेला, आपल्याला त्याचं कौतुक नाही. त्यांच्या कर्तृत्वाला अभिवादन म्हणून आपण सगळेजण 11 मार्च रोजी एका प्रकारे सुतक दिन पाळून राहिलो. पायात चप्पल राहणार नाही आपल्या. आपण सर्वजण तिथे एकत्र होणार संध्याकाळी 7 वाजता शिवाजी महाराज चौकात. आणि शक्य असेल तेवढे पांढरे कपडे घाला आणि त्या ठिकाणी कोणत्याही धर्माच्या विरुद्ध नाही, काही नाही, काही नाही, आपला जे धर्मवीर आहे संभाजीराजे यांच्याप्रती आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी आपण संध्याकाळी 7 वाजता उपस्थित राहणार आहोत. धन्यवाद. आणि उपस्थित राहावे असे जाहीर आवाहन हिंदू जनजागृती मंचच्या वतीनं आपणा सर्वांस करण्यात येत आहे. आपण आपले सगळे मित्रपरिवारासह उपस्थित राहाल संध्याकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक, दिग्रस.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News Channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.